हाय फ्रेंड्स, आज आपण काहीतरी वेगळं बनवणार आहे. आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, म्हणजे मार्केटमध्ये आंबे आणि कैऱ्या चालू झालेल्या आहेत. तर आज आपण मग एक रेसिपी बनवणार आहोत आंब्याच्या कैरीपासून. ती वळखावर मी सांगते. ते बनवणार आपण गोळांबा. आता त्याचं साहित्य बघूया आपण, चला. ही आपण मार्केटमधून कैरी आणलेली आहे. ही कमीत कमी आहे अर्धा किलोच्या वरी असेल, 1 किलोच्या आत असेल. स्वच्छ धुवून घ्यायची. आपण गूळ आणलेला आहे. हे धने, हे विलायची, सॉरी बडीशेप आहे, हे विलायची, हे लवंग आणि हे काळे मिरे आणि नॉर्मली आपलं लाल तिखट. अशा प्रकारे सगळं साहित्य लागणार आहे. आपण पुढची रेसिपी तयार करायला घेऊया, चला. तर सगळ्यात पहिलं आपण गॅसवर तवा ठेवलाय गरम होण्यासाठी आणि त्याच्यावर आपण हे सगळं मिक्स करून भाजून घेऊया. थोडंसं नॉर्मलीच भाजून घ्यायचंय, खूप जास्त नाही. खाली ठेवून असा हे कर, थोडंसं गरम होतं वाट बघू. या कैरीला आपण स्वच्छ धुवून घेतलेले मगाच आणि आता अशा प्रकारे तिचे छोटे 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 वरचे साल काढून घ्यायचे आणि छोटे छोटे काप करायचे. हे साल काढून घेते मी. तर इकडे आपण जे मिश्रण भाजलेलं आहे ते कोणी मिक्सरवर पण वाटलं तर चालते, पण मी ग्लासात थोडंसं ठोंब्याने बारीक करून घेते.
कुठे दाखवतो
लय मोठे मध्ये.
थोडस दाखव.
अशा प्रकारे आपण सगळी साल काढून घेतलेली आहे पूर्ण कैरीची. आणि हे असं खिसणीने त्याला बारीक असं खिसून घ्यायचंय कैरीला. हे बघा, हे पूर्ण पाक झालाय आपल्या गुळाचा. आता ऑलमोस्ट होतच आले आता. याला जवळजवळ 15-20 मिनिटं मी हलवत राहिली अशीच. हे बघा, अशी तार आली की समजायचं होऊन गेले पाक. मी बघा पाक झालाय. अजून आपल्याला मसाले टाकायचे त्याच्यात, पण मला राहायला म्हणून मी थोडंसं खाऊन बघतीये, छान लागतंय.
हे आता होत होत आल्याच्या नंतर हे आपला मगाचा थोडासा मसाला लाईटमध्ये टाकायचा, जसं आवडन तसं टाकायचं. मी थोडा उगं थोडंसं नॉर्मली तिखट टाकायचं आपल्याला, खूप जास्त काही नाही. आणि याला मिक्स करून घेऊ आपण. जे मसाले टाकलेले आहेत त्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. वास तर मस्त सुटलाय, असा खमंग असा वास सुटलाय. मस्त जेवणासोबत खा किंवा असंही खाऊ शकताय. प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार खाऊन घ्या. कोणाला नुसतं खायचं तर खा, कोणी जेवण करताना खा, काहीच प्रॉब्लेम नाही. अशाच प्रकारे आपले गुळांबा होत आलेला आहे. ओके, 1-2 मिनिटात होऊन जाईल. झालेला आहे सगळं पूर्ण. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.